नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे मी, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी कुठली आहे ते तुमच्या लक्षात आलेलंच असणार आहे, कारण ह्या झाडाच्या मी हिरव्या मिरच्या तोडते ना, तर त्याचं मी लोणचं बनवणार आहे. तर तोडून झालेल्या आहेत मिरच्या, धुवून घ्यायच्या आहेत. धुवून घेतलेल्या आहेत त्या कोरड्या करून घ्यायच्या, पाणी अजिबात ठेवायचं नाही. झालेलं आहे आपलं हे साहित्य घ्यायचं आहे, साहित्य पण झालेलं आहे घेऊन. तर बघू शकता ह्यामध्ये लाल मिरची, लांब मिरची आहे ना, तर ते निवडून काढायची आपल्याला. छोट्या छोट्या मिरच्या घ्यायच्या आहेत. बघू शकता हो का, ह्या अशा प्रकारे मिरच्या घ्यायच्या. तर ह्याचं मी लोणचं बनवणार आहे. तर हे चला घेऊया निवडून. तर ह्या मोहरी आहे ती मोहरी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. जिरे आहेत ते जिऱ्याची पूड करून घ्यायची. तेल आहे उकळून थंड करून घ्यायचं आहे. आता हे लसूण आहे आणि मीठ आहे आणि हळद. तर झालेल्या आहेत आपल्या मिरच्या निवडून बारीक बारीक ह्या घेतलेल्या आहेत. बघू शकता मस्त हिरव्यागार झणझणीत मिरचीचं लोणचं बनवणार आहे मी. तर ह्या मिरच्या अशा उभ्या अशा काप करून घ्यायच्या आहेत विळीवरती. दोन तुकडे नाही करायची, अशी अर्धी मिरची चिरून घ्यायची. बघू शकता मस्त असे कापून घेतलेले आहेत मिरच्या. मग कापमध्ये मधोमध बघा, बघू शकता अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या करून घेणार आहे. झालेलं आहे आपलं मोहरीचं पीठ झालेलं आहे, तेल थंड झालेलं आहे, जिरेपूड झालेली आहे, हिंग लिंबूचे फोडी करून घ्यायचे आहेत त्या घेतल्या. झालेलं आहे. आता आपल्याला टोपल्यामध्ये आता मिक्स करायचं आहे लोणचं. तर ह्या मिरच्या, लिंबूच्या फोडी, मोहरीचं पीठ, मीठ, जिरेपूड, हिंग, हळद, लसूण आणि तेल हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून आपल्याला एका कोरड्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. बघू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे. मिरचीचं लोणचं एकदम झणझणीत होणार आहे, मस्त होणार आहे चवीला पण. तर चला तर मग आता शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये मला सांगा की माझं लोणचं कसं झालेलं आहे. कमेंट करायला विसरू नका.